आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. समाज विकास संस्थेकडून जोपासली जाते पालावरील दीपावलीची परंपरा. यावर्षी S N D T college Pune यांचा विशेष सहभाग. येथील समाज विकास संस्थेच्या वतीने बऱ्याच वर्षापासून पालावरील मुलाबाळांच्या सोबतची दीपावली साजरी केली जाते. याही वर्षी गोडधोड फराळाचं साहित्य आणि सर्व लहान मुलांना नव्या ड्रेसची मदत करून दीपावली साजरी करण्यात आली. समानता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे शब्द फक्त वाचण्यात नसून त्याची अंमलबजावणी व्हावी या दृष्टीने हा विचार घेऊन समाज विकास संस्थेचे कार्यकारी मंडळातील सर्व सदस्य तयारी करतात. भूमिपुत्र वाघ यांचा महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातून मित्रवार मित्रपरिवार पाठीशी उभा राहतो. कोणी कपडे देतात तर कोणी फराळाचे साहित्य. मित्रपरिवारातून ते एकत्र केलं जातं आणि सगळे मिळून मुलांना खाऊ आणि कपडे दिले जातात. यावर्षी समाज समाजसेविका सुरेखाताई मलंग तसेच नाबार्ड बँकेचे माजी डी डी एम प्रल्हाद जोशी तसेच भाबेसाहेब, विद्याताई वाघ, डॉक्टर प्रतिमा कांबळे, सहाय्यक प्राध्यापक समाजकार्य विभाग एस एन डी टी महिला विद्यापीठ पुणे यांच्या सहभागातून फराळ आणि कपड्यांची सोय करण्यात आली. यातील काही कपडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलांना देण्यात आले. कार्यक्रमाला समाज विकास संस्थेचे भूमिपुत्र वाघ, मॉर्निंग वॉक उमरगाचे पदाधिकारी माननीय राज जाधव तसेच माननीय ॲडव्होकेट मंगेश येळीकर तसेच प्राध्यापक नागसेन कांबळे, भाऊसाहेब बिराजदार महाविद्यालय बलसूर, इंजिनियर आकाश सूर्यवंशी, डॉक्टर निकिता वाघ, सिद्धोधन कांबळे, प्राचार्य पानसरे महाविद्यालय अर्जापूर तसेच पूनम कांबळे, प्रमिला राजीव पानगळे, प्रगती राजीव पानगळे यांनी विशेष परिश्रम घेतले आणि कार्याला पाठिंबा दिला. यावेळी भूमिपुत्र वाघ यांचे साहित्य मान्यवरांना प्रदा प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये अक्षय कांबळे तसेच प्रशांत ढवळे, रंजना यांनी विशेष परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड.